नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मुंबई गावठाण हक्क परिषदेचे कार्यकर्ते राजाराम पाटील यांनी मुंबईतील भूमिपुत्रांना भू- भूमिपुत्रांना जमीन हक्कासाठी भांडण करण्याचे किंवा आंदोलन करण्याचा केलेला इशारा आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मुंबईचे आद्य नागरिक आगरी कोळी ईस्ट इंडियन जे भूमिपुत्र आहेत त्यांच्या जागा जमिनी या एस आर ए लावून त्यांना भूमिहीन करण्याचा प्रकार शासनाने केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये मुंबई येथील गावठाण हक्क परिषदेचे कार्यकर्ते राजाराम पाटील यांनी भूमिपुत्र आगरी कोळी ईस्ट इंडियन लोकांनी जमीन हक्कासाठी आंदोलन करण्याची मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील, रायगड जिल्ह्यातील जे भूमिपुत्र आगरी कोळी भंडारी समाज आहे किंवा आदिवासी ईस्ट इंडियन समाज आहे, या लोकांनी नवीन गावठाण गावठाण विस्तारासाठी संघर्ष करणं गरजेचं आहे असं प्रतिपादन केलेलं आहे. त्यानुसार ठाणे रायगडमधील जे भूमिपुत्र आगरी कोळी समाज आहे त्याने ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन, ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन ग्रामविस्ताराची मागणी करावी आणि त्या दृष्टीनं तहसीलदार तसेच जिल्हाधिकारीकडे आपले प्रस्ताव पाठवावे आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्या त्या गावचं नवीन गावठाण विस्ताराची नकाशे करून घेण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि त्यांनी केलेलं आवाहन याच्यामध्ये तथ्य आहे असं एकूण चित्र दिसून आलेलं आहे. ज्यावेळेला न्यायालयामध्ये प्रकरण जातं आणि त्यावेळेला न्यायालयाला पुरावा आवश्यक आहे आणि म्हणून स्थानिक भूमिपुत्र लोकांनी, येथील कार्यकर्त्यांनी पुरावे गोळा करणं गरजेचं आहे. कसेल त्याची जमीन हा बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा केला आणि नारायण नागू पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला दिलेला प्रतिसाद यामुळं जमीन गावठा जमिनीचा हक्क कसेल त्याची जमीन हा कायदा झाला, कुळ कायद्याचा कुळ कायदा झाला आणि त्यानुसार येथील आगरी कोळी समाज आहे, ईस्ट इंडियन भंडारी आदिवासी यांना जमिनीची मालकी मिळालेली आहे. आणि ही जमिनीची मालकी टिकून ठेवण्यासाठी दोन हजार एकवीसच्या या आधुनिक काळामध्ये ज्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प इकडे लादत असताना सिडको असो, एम एम आर डी असो आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची जाणीव न करता परस्पर जागा बळकावण्याचा प्रकार येथील भूम ला भूमी माफिया, बिल्डर्स आणि बरेच अधिकारी हे करत आहेत आणि याला कुठेतरी शह देण्यासाठी जनतेने आवाज उठवला पाहिजे आणि गावठाण हक्काची चळवळ ही निर्माण केली पाहिजे. प्रत्येक ग्रामस्थांनी, तेथील कार्यकर्त्यांनी आपल्या गावठाण विस्ताराची मागणी करावी. एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांनी गावठाण विस्तार केला. ब्रिटिशांनी गावची जमीन मोजली आणि त्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन देखील कुठल्याही प्रकारचं शासनाने पुनर्मोजणी केली नाही. आता ग्रामस्थांना अधिकार आहे, ग्रामपंचायतीच्या ग्रामसभांना अधिकार आहे, तर त्यांनी दहा वर्षांनी तर दहा वर्षांनी आपल्या गावठाण विस्ताराची मागणी करावी. तसे नकाशे बनवून कलेक्टर मार्फत करणं गरजेचं आहे, पण कलेक्टर्स किंवा शासन याबद्दल दुर्लक्ष करत आहे. त्यासाठी शासनावर दबाव आणण्यासाठी, शासकीय प्रशासनावर दबाव आणण्यासाठी, शासनाला जमीन मोजण्यास भाग पाडण्यासाठी ग्रामस्थांनी, कार्यकर्त्यांनी आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये ठराव घेऊन ग्रामविस्ताराची मागणी करावी. आणि त्या दृष्टीनं राजाराम पाटील साहेबांनी केलेलं आव्हान जनता आगरी कोळी ईस्ट इंडियन निश्चित त्याचं दखल घेईल आणि त्या दृष्टीनं ते काम करतील. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.